सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. सासवड येथील साठेनगर भागात दिनांक चोवीस रोजी पंचलिंगी देवस्थान येथे शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार श्री सचिन सुरेश भोंगळे यांच्या हस्ते श्री खंडोबा देवाची आरती करण्यात आली. यावेळी प्रभाग क्रमांक तीनचे शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ नंदा राहुल भोंडे व सूरज चंद्रकांत माने यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते श्री राहुल जयसिंग भोंडे यांनी केले. प्रभाग क्रमांक तीन मधील सर्व समाजबांधव तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सचिन भोंगळे यांनी समाजाच्या अडीअडचणी समजावून घेतल्या. धन्यवाद.